साहेब, सारा ही जी आता आहे सारा पूर्ण ऊस आहे साहेब. ही जी आता सारा आहे, हे आता टोटल सारा ऊस आहे. हा सारा ऊस आहे आणि पूर्ण असा झोपलेला आता सध्या. पोलपर्यंत नाही, नाही, तिच्या खाली आहे. त्या घरावर पाणी होतं साहेब.
भाऊ सारखा साहेबांना पाहू द्या ना.
हो हो, नाही, इकडे इकडे इकडे. हो मोबाईल मॅडम. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चिखल तुडवत शेतकऱ्याच्या बांधावर आलेले आहेत. इथल्या पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी करत आहेत. सोबतच ज्या घरात पाणी साचलेलं आहे त्या चिखलात घराची पाहणी करत आहेत. सोबत माजी मंत्री तानाजी सावंत आहेत, पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनाईक देखील आहेत.
ठिकाणी पाहणी करतायत शेतकऱ्याच्या बांधावरती. सरकार जे आहे हे येऊन पोहोचलेलं आहे. आरोग्याविषयी समस्या उद्भवू शकतात, यामुळे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
पाटील घेतलं नाही का?
केली जाते.
ए मामा बसा. एक माणूस नाही तिथे.
जमिनी अक्षरशः गढून गेलेल्या आहेत.
लय झाली मोठी माणसं.
काय नाही येतोय आता ट्रिप, काय करतोय?
तिथे आम्ही गेलो त्या वाडीमध्ये पस्तीस ते चाळीस घरं त्या वाडीमध्ये आम्हाला पाहिली. काल काल परवापर्यंत ते घरच दिसत नव्हती. आता आणि काही भाग दिसतोय, एवढं पाणी आता
ए यार, हात कोणाचा? मोबाईल आहे, मोबाईल. अरे घे ना मागे.
काय
काय करू मग? यांचं म्हणतो मी.
वाडी या सगळे जवळपास आता या भागामध्ये सत्तर ते ऐंशी घरं आहेत. त्या घ- आपल्या ग्रा- ग्रामस्थांची मागणी आहे की याचं पुनर्वसन झालं पाहिजे, कारण हे जर अ, अशा प्रकारचा पाऊस झाला, अतिवृष्टी झाली,
वैभव, वैभव.
दादा, थोडा मागे घे ना, थोडा वर घे ना.
कायमचा त्रास आहे. डोक्यावर कायमची टांगती तलवार आहे.
थोडा वर घे ना.
म्हणून जिल्हाधिकारी.
तुम्हाला देतो बाईट मी नंतर.
सूचना दिलेल्या आहेत की आता तातडीने पुनर्वसनाचा प्रस्ताव तयार करा आणि ताबडतोब यांच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि त्याचबरोबर इथं हे पुनर्वसन यांचं करणं महत्त्वाचं आहे. आता नशिबाने जीवितहानी झाली नाही, परंतु मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं आहे, जमीन जमीन खरडून गेली, पशुधनाचं नुकसान झालेलं आहे.
वैभव मागं थोडंसं हा असं
हे सगळं आपल्याला सरकार म्हणून त्या शेतकऱ्यांच्या मागं आम्ही उभे राहू. त्याचबरोबर एक इथं या सीना नदी जी आहे त्याच्यावर एक पूल पाहिजे. हा पूल इथं झाला तर लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला मोठा दिलासा मिळेल. त्या बाबतीत देखील जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये देखील तातडीने प्रस्ताव तयार करून त्याची अंमलबजावणी देखील करण्याच्या सूचना दिल्यात आणि त्यामुळे या लोकांना सर्व या ग्रामस्थांना कायमस्वरूपी दिलासा मिळेल.
मोबाईल कोणाचा आहे तो?
त्यामुळे हे सगळं जे आहे ते सरकार नुकसान भरपाई वगैरे याच्या मागे कायम त्यांच्या पाठीशी उभं राहील. परंतु हे परमनंट जे आहे हे कायमस्वरूपी जे त्यांचं पुनर्वसनाचा विषय तो देखील महत्त्वाचा
फोन वरती घ्या ना, वरती घ्या ना, वरती. हा
साहेब, जनते
शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर
आणि म्हणून स्वतः तिथं आम्ही गेलो तिथं बघायला, त्यांची इच्छा होती, मागणी होती की बाबा तुम्ही वस्तुस्थिती पहा काय परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही तिथपर्यंत आम्ही गेलो. शेवटी आम्ही बघायला आलो की बाबा वस्तुस्थिती काय, डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहणं हे गरजेचं असतं. आणि म्हणून सरकार आणि आम्ही सगळेजण शेतकऱ्यांच्या मागं आहोत.
तुम्ही शेतकऱ्यांशी ज्यावेळेला संवाद साधला,
आपण संवाद साधला शेतकऱ्यांशी, शेतकऱ्यांची मागणी आहे की तातडीनं मदत द्या म्हणून, कारण का खूप नुकसान झालेलं आहे, अन्न नाहीये.
अन्नधान्याचं जे काय आहे, कपडा लत्ता वाहून गेला आहे, भांडी कुंडी गेलेली आहे. यापूर्वी तानाजी सावंत आपले आहेत, त्यांनी देखील त्यांना तातडीची मदत इथल्या भागातल्या लोकांना दिले. आज देखील ट्रकचे ट्रक भरून या ठिकाणी तातडीची मदत त्यांना जे आहे, कपडा लत्ता, अन्नधान्य, भांडी कुंडी हे आपलं देण्याचं कर्तव्य आहे. आणि बघ जी काही शासकीय मदत आहे ती देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान बघून हे आसमानी संकट आहे. त्यामुळे मी अगोदरच सांगतो की या यांना मदत देताना काही अटी आपल्या
पण साहेब, त्याच्यावरनं पण राजकारण होत आहे.
साहेब हिंदीमध्ये, साहेब हिंदीमध्ये घेऊया.
प्रमुख अशी मागणी आहे, शेतकऱ्यांची अशी प्रमुख मागणी आहे की पंचनामे आणि या अटी
आणि त्याचबरोबर
परत घेऊया.
शर्तींमध्ये आम्हाला अडकवू नका, वस्तुस्थिती स्थिती तुम्ही पाहिलेला, तातडीनं आम्हाला
बिलकुल. म्हणून स्वतः जिल्हाधिकारी सोबत आहे आणि वस्तुस्थिती आपल्याला दिसते की इथं पूर्ण सगळंच वाहून गेलेलं आहे. घरामध्ये देखील आम्ही गेलो तिथं घरातलं सगळं भिजून गेलंय, सगळं वाहून गेलंय, चिखल आहे. आणि म्हणून या ठिकाणी मदत देताना सरकार कुठलाही हात आकडता घेणार नाही. इथल्या एम एस सी बीचा विषय होता, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांशी देखील तानाजीरावांनी मला फोन जोडून दिला, त्यांच्याशी देखील बोललो, त्यांनी देखील काम युद्ध पातळीवर सुरू केलेलं आहे.
ओके संजय राऊत.
इथं जी काय लाईट नाही आहे या बाबतीमध्ये देखील तातडीने
साहेब हिंदीमध्ये घेऊयात. केंद्र सरकार से कुछ मिलने वाला है क्या?
ते रिटर्न केले. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मदत द्या, मदतीची किट नको आहे, तर नुकसान अरे बाबा, नुकसान भरपाई तर सरकार देणारच आहे.
नुकसान
पण आता काही लोक इथं म्हणाले की बाबा आमचं सगळंच गेले वाहून, भांडी कुंडी गेले, कपडे गेले, अन्नधान्य गेलं, सगळं गेलं, राशन गेलं. तर अशा परिस्थितीमध्ये मदतीचा हात देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि प्रत्येकाने केलं पाहिजे.
साहेब, तुम्ही एकीकडे मदतीचा हात देताय, परंतु तुम्ही जे किट वाटताय त्याच्यावरनं आता राजकारण सुरू झालंय.
हिंदी हिंदी घेऊयात सर.
तुमचा फोटो असल्याचा आक्षेप अ, संजय राऊत यांनी घेतलेला आहे.
अरे अरे मग आता त्यांनी त्यांना त्यांनी
त्याला वाट म्हणावं, ये तू घेऊन एक किलोभर. संजय राऊतला म्हणावं एक किलो एक किलो धान्य आण माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर जा, त्याला दे, कमीत कमी एक बाटली पाणी तरी दे, मी तुझं कौतुक करतो.
आता याच्यामध्ये राजकारण
कारण बाळासाहेबांचे त्यांनी काय घेतलं, बाळासाहेबांची आम्हाला शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आलं लक्षात? हा भोंगा सकाळी सातला चालू होतो, रात्री नऊ पर्यंत चालू होतो. त्याला फक्त उणिवा काढणं. पण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आज त्यांचा एक पदाधिकारी कुठल्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलेला दिसतो का? एक किलो धान्य कोणाच्या घरात जाऊन त्यांचा आसरू पुसायचं काम केलंय का? भाऊ आज करत नाहीत. कोल्हापूरला ज्यावेळेस झालं त्यावेळेस सुद्धा लाखो रुपयाचे लाखोच्या लोकांच्या मदतीला त्यावेळेस भाऊच उभा राहिले होते. त्यावेळेस नाव तुमचं होतं, करणारे आम्ही होतो. आज आम्ही स्वतः ह्या ठिकाणी बांधावरती जाऊन जीव धोक्यात घालून शेतकऱ्याच्या बांधावरती आम्ही जातोय, कारण आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत.
उद्या उद्धव ठाकरे स्वतः येत आहेत बांधावर.
ठीक आहे, धन्यवाद.
साहेब, हिंदीमध्ये घेऊयात एक.
याच्यामध्ये एकच आहे माझं म्हणणं की कोणी राजकारण करू नये, जेवढी जमेल तेवढी सगळ्यांनी मदत करावी आणि शेतकऱ्यांच्या मागं उभं राहावं. याच्यामध्ये आता हा राजकारण राजकारण करण्याचा हा विषय नाही आणि म्हणून राजकारणाला खूप विषय आहे.
उद्धव ठाकरे उद्या.
सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी यावं, सगळ्या सगळ्यांनी यावं, लोकांना मदत करावं.
त्यांनाही मदत घेऊन या म्हणावं माझ्या शेतकऱ्यांना, आम्ही त्यांचं स्वागत करतो.
बिलकुल. शेत आपला उद्देश काय, शेतकरी आता संकटात आहे, त्याच्या मागं उभं राहणं. मग सगळ्यांनी त्याच्यामध्ये राजकारण बिलकुल आणायचं नाही.
साहेब, एक हिंदीमध्ये आता विचारा.
हिंदीमध्ये घेऊयात सर. केंद्र से कुछ मिलने वाला है कि सर?